वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथे महिला पतंजली योग समिती कारंजा लाड, जिल्हा वाशिमच्या दिनांक 26 मार्च ते 4 एप्रिल रोजी महिला पतंजली योग समिती कारंजाच्या वतीने लोकमान्य व्यायामशाळेच्या भव्य प्रांगणात रोगानुसार योग असे 10 दिवसीय योग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दररोज 90 ते 100 महिला व पुरुषांची उपस्थिती होती. या शिबिरात अनेक आजारावर विशिष्ट आसने व प्राणायाम, वनौषधी व आयुर्वेदिक औषधी यांचे मार्गदर्शन करण्यात आले. शिबिराचे मार्गदर्शन सौ अर्चना कदम, वाशिम जिल्हा प्रभारी महिला पतंजली समिती, सौ प्रतिभा वानरे, कारंजा तहसील प्रभारी, कदम सर मुख्य योग शिक्षक यांनी अतिशय सुंदररित्या मार्गदर्शन करून योग साधनेच्या मनातील आजारविषयी भीती कमी केली व त्यांना योग साधनेकडे वळवले. शिबिराच्या समारोपीय कार्यक्रमास योगरत्न पुरस्कार प्राप्त योगगुरू संजीवनी माने, पतंजली महाराष्ट्र राज्य प्रभारी यांचे मार्गदर्शन लाभले. या समारोपीय शिबिरात भरपूर महिला व पुरुषांनी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी व्यायामशाळेचे सचिव गोपाळराव वाघाडे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पत्रकार प्रफुल्ल बानगावकर यांचा शाल श्रीफळ देऊन पतंजली योग समिती हरिद्वारच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतिभा वानरे यांनी केले, तर स्वागत गीत सौ संध्या पेठे यांनी गायले. प्रणिता फुरसुले, अंजू काळे, शुभांगी फुरसुले, दीपा नेटके, चित्रा पानझडे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.